सध्याच्या डिजिटल युगात प्रत्येक व्यक्ती मोबाईल फोन व इंटरनेट नागरिक सायबर गुन्हेगाराच्या जाळ्यात अडकत आहेत. सायबर गुन्हेगाराचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत. हे प्रमाण प्रत्यक्ष घडलेल्या गुन्ह्याच्या प्रमाणात अत्यंत कमी आहे. सध्या शासनाच्या अत्यंत लोकप्रिय योजना लाडकी बहीण, PM किसान योजना व इतर सर्व योजना यांचे सर्व पैसे हे लाभार्थ्यांना थेट बँक गुन्ह्याला बळी पडू नये व त्यांच्यामध्ये सायबर साक्षरता निर्माण व्हावी यासाठी पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सायबर सुरक्षित पालघर मोहीम ही राबवण्यात येत आहे. सायबर गुन्हे संदर्भात नागरिकांना जनजागृती व्हावी व मार्गदर्शन व्हावं यासाठी IT क्षेत्रातील विद्यार्थी, सायबर कॅफे, महा ई सेवा केंद्र, CSC केंद्र, पोलीस पाटील, महिला दक्षता समिती सदस्य यांना सायबर संदर्भातील विशेष प्रशिक्षण देण्यात येऊन गाव येणार आहे व आपल्याला त्या विषयासंदर्भात काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, त्याबाबत सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण सायबर गुन्हेगाराच्या आमिषाला बळी पडू नये, तसेच आपले नातेवाईक, मित्र व परिवार यांच्यामध्ये जनजागृती करावी. पालघर जिल्हा सायबर साक्षर करण्यासाठी सायबर सुरक्षित पालघर या मोहिमेला सर्वांनी सहकार्य करावे. जय हिंद.
के दुरुपयोग से होने वाला साइबर क्राइम बन चुका है दुनिया का सबसे बड़ा संगठित अपराध और 70 करोड़ स्मार्टफोन्स वाले देश भारत की कानून व्यवस्था के लिए एक गंभीर चुनौती। अब स्मार्टफोन से लेकर न्यूक्लियर रिएक्टर्स तक इसके निशाने पर हैं और सामने आ रहे हैं हर तरह के गंभीर अपराध, जैसे कि एक
श्री शिकारपूर साहेब, तसेच अपर जिल्हाधिकारी माननीय श्री भाऊसाहेबजी फटांगरे साहेब.
या ठिकाणी सायबर जागृती पुस्तिकेचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
पाहिजे. सायबर चित्रकला स्पर्धेतील विजेत्यांच्या सायबर कॅलेंडरचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे.
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते स्पर्धेतील विजेत्यांच्या सायबर कॅलेंडरचं उद्घाटन संपन्न होत आहे.
विराज जाधव पुढे यायचे.
सर्वप्रथम मंचावर उपस्थित कुमारी भार्गवी निलेश जाधव, विद्याभवन एडवण, तिला मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आलेलं आहे. यानंतर कुमार कौशल प्रदीप तरे, विद्याभवन हायस्कूल एडवण मंचावर उपस्थित झालेला आहे. त्याचं देखील मान्यवरांच्या शुभ हस्ते इथे कौतुक केलं जात आहे. त्यानंतर कुमारी प्रांजली परमेश्वर चव्हाण, PJ high school वाडा.
हिने देखील पुढे यायचं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान केला जात आहे कुमारी प्रांजली परमेश्वर चव्हाण. यानंतर तृतीय क्रमांक पटकावणारी विद्यार्थिनी आहे कुमारी Prapti Jagdish Jadhav, Twinkle Star English High School Palghar. Kumari Prapti Jagdish Jadhav. यानंतर द्वितीय क्रमांक कुमार सार्थक संजय लहांगे, शासकीय आश्रमशाळा मुरबाड. कुमार सार्थक संजय लहांगे. त्यानंतर या स्पर्धेतील प्रथम क्रमांक पटकावणारा विद्यार्थी Kumar Viraj Vijay Jadhav, Twinkle Star English High School Palghar.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या विद्यार्थ्यांसाठी. आणि मोठा गट सर्वप्रथम उत्तेजनार्थ सर्वप्रथम तेजस्विनी सुकर सांबर, कॉम्रेड गोदावरी शामराव परुळेकर कॉलेज तलासरी.
मोठा गट कुमारी तेजस्विनी सुकर सांबर. त्यानंतर कुमारी भारविका कोकणे हिने तयार व्हायचं आहे. कुमारी Bharvika Kokane, Sundaram centre high school Palghar. Prathamesh Dhanave, Santai nursing Vidyalaya Palghar. हे सर्व उत्तेजनार्थ पारितोषिकांचे विजेते आहेत. मंचावर उपस्थित कुमारी भारविका कोकणे, सुंदरम स्कूल पालघर. त्यानंतर कुमार प्रथमेश धनावे यांनी पुढे यायचं आहे. उत्तेजनार्थ पारितोषिक प्रथमेश धनावे.
संताई नर्सिंग विद्यालय पालघर, प्रथमेश धनावे.
तृतीय क्रमांक विजेती कुमारी रिया घरत, AJVR college Agarwadi. द्वितीय क्रमांक कुमारी हंसा विष्णू लहारे आणि प्रथम क्रमांक कुमार हर्षवर्धन भागवत जाधव यांनी तयार व्हायचे. कुमारी रिया घरत, आगरवाडी हायस्कूलची विद्यार्थिनी. त्यानंतर कुमारी हंसा विष्णू लहारे, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा साकूर. आणि मोठ्या गटातील विजेता कुमार हर्षवर्धन भागवत जाधव, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर वाडा. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
यानंतर विशेष कलाकृतीसाठी एक प्रमाणपत्र या ठिकाणी दिलं जात आहे. सेंट जॉन कॉलेज पालघरची विद्यार्थिनी रश्मिता सीताराम प्रधान.
सायबर सुरक्षा माहिती देणारा प्रकल्प बनवल्याने विशेष कलाकृती प्रमाणपत्र मिळवणारी विद्यार्थिनी कुमारी रश्मिता सीताराम प्रधान.
रील बनवण्याची स्पर्धा देखील या ठिकाणी घेण्यात आली होती आणि यामध्ये तृतीय क्रमांक
मोहम्मद हुसेन शेख तारापूर तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. द्वितीय क्रमांक अनिकेत सुरेश भरत सफाळे आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे कुमारी ग्रेसी नितीन देव, राहणार बोईसर.
मोहम्मद हुसेन शेख तारापूर तृतीय क्रमांक, द्वितीय अनिकेत सुरेश भरत. साई भरतला मी विनंती करते पुढे यायचं.
आणि प्रथम क्रमांक ग्रेसी नितीन देव बोईसर.
रील्स बनवण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक जिने पटकवलेला आहे अशी ग्रेसी नितीन देव हिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
यानंतर सायबर योद्धे यांना देखील आपण प्राथमिक स्वरूपामध्ये इथे विजेते घोषित केलेले आहेत. सर्वप्रथम सायबर योद्धे
एकूण 950 पैकी
वाडिया आणि वसीम आसिफ पटेल. दीप मनीष मापदी मंचावर उपस्थित झालेला आहे. त्यानंतर राजकुमार विलास दांडेकर, सायबर योद्धा म्हणून आपणास सन्मानित करण्यात येत आहे. राजकुमार विलास दांडेकर. यानंतर सायबर योद्धा शैलेश लखू वाडिया यांनी कृपया सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यावं. 950 स्पर्धक.